मिरजेत नशेच्या गोळ्यांची वाहतूक करून चढ्या दरानं विक्री करणाऱ्यांवर कारवाई. एका अल्पवयीनसह तीन इसमांवर गुन्हा दाखल. नऊशे अठ्ठावीस नशेच्या गोळ्यांसह एकूण एक लाख बहात्तर हजार आठशे रुपयेचा मुद्देमाल जप्त. मिरजेत महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. मिरजेत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडून नशेच्या गोळ्यांची वाहतूक करून चढ्या दरानं विक्री करणाऱ्यांवर छापा टाकण्यात आलाय. एका अल्पवयीनसह तीन जणांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नऊशे अठ्ठावीस नशेच्या गोळ्यांसह एकूण एक लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी अरबाज उर्फ इब्राहिम रेठरेकर, अब्दुल रजाक, अब्दुल रहिमान शेख आणि उमर फराज राजू शेख अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी विशेष सूचना देऊन गांजा व गुटखा तसेच नशेच्या साहित्यांची विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले आहेत. सदर आदेशाप्रमाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकानं तात्काळ नशेच्या पदार्थांचा साठा, विक्री व वितरण करणाऱ्यांच्यावर कारवाई सुरू केली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील यांच्या नेतृत्वाखाली नमूद पोलीस पथक हे पंच व फोटोग्राफर तसेच श्रीमती जयश्री सौंदत्ती, सहाय्यक आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, सांगली यांच्यासह मिळाल्या बातमीप्रमाणे गांधी चौक, मिरज ते एम I D C Kupwad रोडवरील हॉटेल सन्मानजवळ इथं जाऊन तिथं सापळा रचून वॉच करत थांबले असता दोन इसम चालक तसेच त्यांच्या मागे दोन इसम एका मोपेड दुचाकीवरून तिथं जवळच असणाऱ्या हॉटेल पूर्वाजवळ येऊन थांबले. त्यांचा मिळाल्या बातमीप्रमाणे संशय आल्यानं नमूद पोलीस पथकानं त्यांना पळून जाण्याची संधी न देता शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली आहे.